गुड मॉर्निंग, मी मनाली. News18 लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण पाहताय नमस्ते महाराष्ट्र. या सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. मात्र सुरुवातीलाच एक राजकीय ब्रेकिंग बातमी आहे आणि बातमी भाजपला मोठा धक्का देणारी आहे, कारण भाजपचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश निश्चित मानला जातोय. गेले अनेक दिवस खडसे भाजपात नाराज होते आणि लवकरच आता खडसे आणि राष्ट्रवादीकडून अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. खडसेंना पक्ष संघटनेमध्ये मोठी जबाबदारी मिळू शकते, तर खडसेंच्या सोबत राष्ट्रवादीमध्ये कोण कोण येणार याची उत्सुकता आहे. उत्तर महाराष्ट्रामधील अनेक नेते राष्ट्रवादीमध्ये दाखल होण्याचे संकेत देण्यात आलेले आहेत. तर अल्पसंख्याक विकास मंत्री नवाब मलिक यांनी खडसेंच्या राष्ट्रवादी प्रवेशावर थेट प्रतिक्रिया देणं टाळलेलं आहे. नेमकं काय म्हणालेत पाहूयात.
महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये बरेचसे भाजपमधले नेते हे पक्षात येण्यासाठी उत्सुक आहे. काही जुनी लोकं पण आहे, काही नवी पण येऊ इच्छित आहे, पण त्यांच्या बाबतीत अजून निर्णय झालेला नाही आणि लवकरात लवकर त्यांच्या बाबतीत निर्णय होईल.
आणि याविषयी आपण सविस्तर जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंखे आपल्यासोबत आहेत. थेट प्रफुल्लकडे जाऊयात. प्रफुल्ल, good morning. आणि ही मॉर्निंग भाजपसाठी धक्कादायक म्हणावी लागणार आहे का? कारण भाजपचे ज्येष्ठ नेते आता एकनाथ खडसे, नाराज खडसे राष्ट्रवादीमध्ये जाणार असल्याचे संकेत मिळत आहेत. काय अपडेट्स आहेत?
नक्कीच मनाली, अत्यंत धक्कादायक बातमी ही भाजपासाठी राहणार आहे, कारण एकनाथ खडसे हे राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करणार का याविषयीच्या अनेक तर्कवितर्क गेल्या आठवड्यापासून रंगवले जात होते. पण काल ज्या पद्धतीने या ठिकाणी संकेत मिळालेले आहेत की राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एकनाथ खडसे यांचा प्रवेश जो आहे तो निश्चित मानला जातोय आणि याची अधिकृत घोषणा ही एकनाथ खडसे आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं लवकरात लवकर या ठिकाणी केली जाईल हे देखील स्पष्ट झालं आहे. कारण उद्या एकनाथ खडसे यांचा राष्ट्रवादीचा प्रवेशाबद्दलचे स्पष्ट संकेत हे पक्षाकडून या ठिकाणी समोर येतील आणि भाजपामध्ये भाजपचे नेते खडसेचा राष्ट्रवादीमधला प्रवेश जो आहे तो जवळपास निश्चित होईल. एकनाथ खडसे यांना मोठी जबाबदारी जी आहे ती राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर इतर जे 25 मतदारसंघ असतील त्यांची देखील जबाबदारी जी आहे ती एकनाथ खडसे यांच्याकडे असेल. फक्त आता उत्सुकता याच बाबतीची आहे की एकनाथ खडसे यांच्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये कोण कोण नेते येतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. आधी एकनाथ खडसे यांचा प्रवेश जो आहे तो राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होईल आणि त्यानंतर एक एक जे मोठे नेते आहेत त्यांचा प्रवेशाची देखील तारीख लवकरात लवकर कळेल असं एक जी माहिती आहे ती समोर येताना आपल्याला दिसते आहे.
प्रफुल्ल, असंच आपल्यासोबत राहा. आपल्यासोबत आता गुलाबराव पाटील सुद्धा आहेत. गुलाबराव पाटीलजी, News18 लोकमतमध्ये आपलं स्वागत. Good morning. आणि आजची ही राजकीय घडामोड म्हणावी लागणार आहे. अजून शिक्कामोर्तब झालेला नाहीये, लवकरच अधिकृत घोषणा होणार असल्याचं कळतंय. भाजपचे नाराज खडसे राष्ट्रवादीमध्ये त्यांचा प्रवेश होणार असल्याची शक्यता आहे.
ते मागच्या काळापासून ते ऑलरेडी नाराजच होते. त्यांना ज्या बाकीच्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे ते पक्षापासून लांबच जात होते. आणि मी मागेही म्हटलं की ते काही ना काही दिवसामध्ये पक्षांतर करतील. आणि आता सध्या जोपर्यंत पक्षांतर होत नाही तोपर्यंत असं सांगता येणार नाही, कारण की मागेही त्यांनी 2-3 वेळेस अशाच घोषणा केल्या होत्या, तर पक्षांतर काही केलं नव्हतं. पण आजची आता घडामोड पाहिली असता योगायोगाने विरोधी पक्षनेते जळगावमध्ये आहेत. जळगावमध्ये विरोधी पक्षनेते असताना ही बातमी येणे मला तरी वाटतं की नाथाभाऊंनी स्वतः संकेत दिल्याशिवाय या निर्णयाला आपण पक्क समजू नये असं मला वाटतं. पण ते पक्षांतर करतील याच्यावर माझा विश्वास आहे.
अगदी बरोबर आहे गुलाबराव पाटीलजी. मात्र खडसेंचा जर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश असेल तर तो महाविकास आघाडीसाठी कितपत फायदेशीर ठरणार आहे?
ऑलरेडी ते एक त्यांच्या मतदारसंघ असेल किंवा जिल्ह्यामध्ये असेल, त्यांचा काही ना काही प्रमाणामध्ये निश्चितपणाने पक्षाला फायदा होणार आहे आणि महाविकास आघाडीला सुद्धा मी तरी सांगेल की त्याचा निश्चित फायदा होईल.
धन्यवाद गुलाबराव पाटीलजी, News18 लोकमतशी बोलल्याबद्दल. शिवसेनेचे नेते गुलाबराव पाटील आपल्याशी बोलत होते आणि आपले प्रतिनिधी प्रफुल्ल साळुंके सुद्धा आपल्यासोबत आहेत. पुन्हा एकदा प्रफुल्लकडे जाणार आहोत. प्रफुल्ल, दसऱ्याच्या मुहूर्तावर खडसेंचा प्रवेश होणार असल्याची चर्चा कार्यकर्त्यांकडनं ऐकायला मिळत होती, मात्र आता भाजपकडनं काय प्रतिक्रिया उमटत आहेत?
आपण जर पाहिलं म्हणाले की भाजपने यापूर्वीच आता जे महत्वाची बैठक कार्यकारिणीची झाली त्यावेळी देखील चंद्रकांत पाटील यांनी या ठिकाणी स्पष्ट केलं होतं की एकनाथ खडसेंनी मीडियासमोर कुठलीही म्हणणं जे आहे ते मांडू नये, त्यापेक्षा त्यांनी स्पष्टपणे पक्षाच्या श्रेष्ठींजवळ हे म्हणणं मांडावं असे संकेत दिले होते. कारण नक्कीच कुठेतरी खडसे नाराज आहेत याबाबत कुठेही शंका नाही, कारण ज्या पद्धतीने विधानसभेची उमेदवारी देण्यासंदर्भातला प्रश्न असेल, त्यानंतर मंत्रिमंडळातून सर्वात आधी काढलं तो एक महत्वाचा विषय असेल, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या देण्याचा विषय असेल, या सगळ्यांच्या बाबतीत खडसे ज्या पद्धतीने नाराज होते आणि गेल्या एक महिन्यापासून खडसेंनी ज्या पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात रान पेटवलाय, या सगळ्या जर गोष्टी पाहिल्या तर त्यांचं एक नक्की झालंय की भाजपामध्ये आता जास्त वेळ राहणार नाही. कदाचित उद्या राष्ट्रवादी काँग्रेसकडनं या संदर्भातले मोठे संकेत जे आहेत ते उद्या दुपारपर्यंत समोर येतील आणि त्यावरच शिक्कामोर्तब होईल की भाजपचे नेते जे आहेत ते राष्ट्रवादीमध्ये येतील.
धन्यवाद प्रफुल्ल या सविस्तर माहितीसाठी.
आणि यानंतरची बातमी ती म्हणजे काल महिला अत्याचाराविरुद्ध आंदोलन करण्यात आलं आणि कृषी कायद्यांबद्दल स्वागत करणारी ट्रॅक्टर यात्रा काढल्यानंतर आज भारतीय जनता पक्षातर्फे मंदिरं खुली करा या मागणीसाठी राज्यव्यापी आंदोलन होणार आहे. शिर्डीमध्ये प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील हे या आंदोलनात सहभागी होणार आहेत. तर भारतीय जनता पक्षाच्या आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख तुषार भोसले हे सुद्धा आज शिर्डीमध्ये या आंदोलनात सहभागी होतील. तर मुंबईतून विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते pravin darekar आज मुंबईतील प्रभादेवी इथल्या सिद्धिविनायक मंदिरासमोर एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करणार आहेत. काही दिवसांपूर्वी भारतीय जनता पक्षाच्या कार्यकारिणीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी राज्य सरकार मंदिरं सुरू करतायत पण मंदिरं सुरू करत नाहीयेत अशी टीका देखील केलेली होती. त्यांनी हा खरं तर राज्य सरकारला टोला मारलेला होता. देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं होतं की राज्य सरकार मदिरा सुरू करतंय पण मंदिरं सुरू करत नाहीयेत. आपण सविस्तर माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी विवेक कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. थेट विवेककडे जाणार आहोत. विवेक, गुड मॉर्निंग. काय सगळे अपडेट्स आहेत आजच्या या घडामोडीविषयी, आंदोलनाविषयी?
भारतीय जनता पक्षातर्फे आज सलग दुसऱ्या दिवशी आंदोलन केलं जाणार आहे. काल महिला अत्याचार विरोधात भारतीय जनता पक्षानं शिवाजी पार्क ते चैत्यभूमी असा मोर्चा काढलेला होता. कार्यकर्त्यांची मोठी संख्या होती आणि भाजपचे अनेक नेते या मोर्चामध्ये सहभागी झाले होते. दुसरीकडे वरवंड ते चौफुला अशी ट्रॅक्टर यात्रा काढण्यात आली होती, त्यात प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील सामील झाले होते. खरं तर ही ट्रॅक्टर यात्रा केंद्र सरकारने जी कृषी कायदे आणलेले आहेत त्याच्या समर्थनार्थ त्याचे स्वागत करणारी होती आणि आज दुसऱ्या दिवशी मंदिरं खुली करण्यासंदर्भात भारतीय जनता पक्षाची गेल्या अनेक दिवसांची मागणी आहे. त्या संदर्भात शिर्डीमध्ये आज आंदोलन होणार आहे. स्वतः प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील या आंदोलनामध्ये सहभागी होणार आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून सातत्यानं भारतीय जनता पक्षाकडून एक टीका केली जाते की राज्य सरकारनं दारूची दुकानं उघडायला तत्परता दाखवली, मात्र मंदिरं खुली करण्यासाठी राज्य सरकार तयार नाही. अगदी अनलॉक 5 मध्ये देखील राज्य सरकारनं मंदिरं खुली करायला परवानगी दिलेली नाहीये. असं म्हटलं जातं की आता सणवाराचे दिवस आहेत, दसरा आहे, दिवाळी आहे आणि या सणाच्या निमित्तानं पुन्हा एकदा मोठी जर गर्दी झाली तर कोरोनाचा संसर्ग होईल आणि म्हणूनच राज्य सरकार कुठली रिस्क घ्यायला तयार नाहीये. पण नेमका याच मुद्द्याचा राजकीय टीका करत भारतीय जनता पक्ष राज्य सरकारला कोंडीत आणू पाहतंय आणि म्हणूनच मुंबईमध्ये सिद्धिविनायकाचं मंदिर आहे, तिथं विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते pravin darekar आज एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण करतील आणि राज्यव्यापी आंदोलन भारतीय जनता पक्षाचं होणार आहे, ज्यात मंदिरं खुली करण्याची मागणी पुन्हा एकदा भाजपतर्फे केली जाणार आहे.
नक्कीच. आणि विवेक, त्यामुळे तिथल्या सगळ्या अपडेट्स घडामोडी जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद. लॉकडाऊन काळामधील वाढीव वीज बिलासंदर्भात विधानसभा अध्यक्ष nana patole यांनी आज बैठक बोलावली आहे. विधानभवनात दुपारी ही बैठक होणार असून मागील काही महिने वाढीव वीज बिल कमी करण्याच्या संदर्भात राज्य सरकार निर्णय जाहीर करणार होतं, पण निर्णय काहीच घेतला गेलेला नाही. विधानसभा अध्यक्ष आजच्या बैठकीमध्ये काही निर्देश देतायत का याकडे आता लक्ष लागलंय.
सविस्तर अपडेट्स घेऊयात. आमचे प्रतिनिधी सागर कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. सागर, आपण पाहतोय आज वाढीव वीज बिलासंदर्भात जी बैठक आयोजित करण्यात आलेली आहे, साधारण किती वाजता सुरू होणार आहे, कोण कोण उपस्थित असणार आहे?
आज विधान भवनमध्ये विधानसभा अध्यक्षांच्या दालनामध्ये दुपारी नंतर ही बैठक होत आहे. दुपारी 2 नंतर ही बैठक होत आहे. विशेष म्हणजे वाढीव वीज बिलाच्या संदर्भात राज्य सरकारच्या वतीने वारंवार ऊर्जा मंत्री असोत किंवा स्वतः अजित पवार यांनी लोकांना दिलासा देण्याचं भाष्य केलं, पण वस्तुस्थिती मात्र वास्तविक या संदर्भात कोणताही निर्णय कॅबिनेटमध्ये घेतला गेला नाही. या अनुषंगाने आज विधानसभा अध्यक्ष काही निर्णय निर्देश काही देत आहेत का याकडे आता लक्ष आहे, कारण की सर्वसामान्य लोकांना नेहमीच्या तुलनेने अधिक वीज बिल आलेलं आहे, ते कमी करावं अशी सर्वांचीच अपेक्षा आहे. अर्थात यासाठी विरोधी पक्षांच्या वतीने आंदोलनं करण्यात आलेली आहेत, आक्रमक वक्तव्य करण्यात आलेले आहेत, पण तरी देखील राज्य सरकार अद्यापही निर्णय घेत नसल्याने आजच्या या बैठकीकडे लक्ष आहे की विधानसभा अध्यक्ष या संदर्भात काही निर्देश देऊन सरकारला काही अंमलबजावणी करण्यासाठी सूचना करतायत का.
याचे सगळे अपडेट्स जाणून घेत राहणार आहोत. बैठकीसंदर्भातल्या सगळ्या घडामोडी आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवू. तूर्तास सागर, धन्यवाद. तर मुंबईतल्या भांडूप इथं इमारतीचा भाग कोसळून 4 जण जखमी झालेले असल्याचं कळतंय. भांडूपमधील वीर सावरकर रोडवरील इंद्रलोक सोसायटीतली ही घटना असून रात्री 8 वाजता ही घटना घडलेली आहे. या घटनेत 2 जण गंभीर जखमी झालेले आहेत, तर 2 लहान मुलंही किरकोळ जखमी झालेली आहेत. मुंबईमधल्या भांडूप इथं एका इमारतीचा भाग कोसळलेला आहे आणि त्यामध्ये 4 जण जखमी झाल्याचं कळतंय. भांडूपमधील वीर सावरकर रोडवरील इंद्रलोक सोसायटीमध्ये ही घटना घडली आहे. रात्री 8च्या दरम्यान या घटनेत 2 जण गंभीर जखमी झालेले आहेत, तर 2 लहान मुलंही किरकोळ जखमी झालेले आहेत. आणि यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. ती बातमी म्हणजे मुंबईतल्या पेडर रोडवरील मागील काही महिने बंद असलेलं केम्स कॉर्नर ब्रिज आजपासून खुला होणार आहे. गिरगाव चौपाटी ते हाजी अलीच्या दिशेनं पुलावरून आज वाहतूक सुरू केली जाणार आहे. तर दुपारी 2:30 ते रात्री 11 या वेळेत हा मार्ग वाहतुकीसाठी खुला केला जाईल. तर पावसाळ्यात दरड पडल्यामुळे रस्ता उखडला गेलेला होता आणि त्यामुळे वाहतूक बंद करण्यात आलेली होती. आणि आता बातमी पाहूयात बॉलिवूड संदर्भातली. बेजबाबदार बातम्या देणाऱ्या मीडिया हाऊस विरोधात बॉलिवूडचे 38 मोठे निर्माते आता एकवटलेले आहेत. या सगळ्यांनी मिळून कोर्टात याचिका दाखल केली आहे. यामध्ये Republic TV, Times Now, Arnab Goswami, Pradeep Bhandari, Rahul Shivshankar, Navika Kumar यांची नावं आहेत. या कोर्टात जाणाऱ्या निर्मात्यांमध्ये आमिर खान, सलमान खान आणि शाहरुख खान यांचाही समावेश आहे.
तर कोर्टात गेलेल्या निर्मात्यांची नावं आपण पाहूयात. जे बॅनर्स आहेत Yashraj film banners, Dharma production, Aamir Khan productions, Salman Khan ventures, Sohail Khan production, Rohit Shetty pictures, Red Chillies entertainment जे शाहरुख खानचं आहे, त्याचबरोबर Ajay Devgan films, Ashutosh Gowariker productions, Anil Kapoor films, Vinod Chopra film, Vishal Bhardwaj films. हे सगळे निर्माते आता एकवटलेले आहेत आणि त्यांनी मीडिया हाऊसमधल्या काही चॅनल्स विरोधामध्ये याचिका दाखल केलेली आहे, ज्यांनी चुकीच्या बातम्या केलेल्या आहेत, बॉलिवूडची बदनामी केलेला असल्याचं या निर्मात्यांचं म्हणणं आहे. आणि आता बातमी आहे वाशिम जिल्ह्यातली. वाशिम जिल्ह्यातल्या मालेगाव, रिसोड, मानोरा, मंगरुळनाथ, कारंजा तालुक्यात गेल्या 3 दिवसांपासून परतीच्या पावसानं चांगलाच तडाखा दिलाय. कापणीला आलेला आणि कापणी करून ठेवलेल्या 70,000 हेक्टर सोयाबीनचं मोठं नुकसान झालंय. तर मंगरुळपीर तालुक्याच्या बोरवा परिसरात अडाण नदीला पूर आला होता आणि त्या पुराचं पाणी सतीश दत्तात्रय दबडे आणि भारत ताटके या शेतकऱ्यांच्या शेतात घुसल्यानं साठवून ठेवलेल्या सोयाबीनच्या गंजीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय.
साहेब, शासनाला कळकळीची विनंती की शेतीचे अतोनात नुकसान झालेलं आहे, 100% नुकसान झालं. शेतीची आणेवारी चुकीच्या पद्धतीने काढली गेलेली आहे, तरी साहेब लोकांनी प्रत्यक्ष बांधावर जाऊन शेतीचे पंचनामे करावे. पीक विमा नुकसान भरपाई तसेच ज्यांनी पीक विमा काढले नाहीत असे सुद्धा नुकसान भरपाई भेटण्यात यावी.
या अवकाळी पावसामुळे अडाण नदीला पूर आल्याच्यानं आमच्या शेतामधून पाणी घुसलेलं आहे. त्याच्यातने आमच्या गंजाचे पूर्ण होत्या ते पाण्यात गेल्या. पाण्यात गेल्याच्यानं आम्ही साईडला उचलून टाकल्या. त्याची आमची भरपाई शासनानं करून द्यावे अशी आमची विनंती आहे शासनाला.
तर राज्यात अनेक भागांमध्ये परतीच्या पावसानं धुमाकूळ घातलाय. बेळगाव जिल्ह्यातल्या हुक्केरी या तालुक्याच्या गावात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. कोल्हापूर जिल्ह्यातील गडहिंग्लज तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झाला. तिकडे सांगली आणि पंढरपूरमध्ये देखील जोरदार पाऊस झाला.
ಬ್ರದರ್ ಸರಿಯಾಕ್ರಿ, ಒಂದ್ ನಿಮಿಷ ಕಾರ್ ರೀ ಬ್ರದರ್, ಒಂದ್ ನಿಮಿಷ ಪ್ಲೀಸ್. ಹೋತ್ ಎಲ್ಲಿ ಹೋದಿದ್ ಗೊತ್ತಿಲ್ಲ, ಹೋತ್ ಹೋತ್.
तर पावसामुळे सांगोला तालुक्यातील निजामपूरचा पाझर तलाव भरल्यानं शेतात पाणी शिरलंय. दर्याबा तलावाची उंची वाढल्यानं परिसरातील शेकडो एकरावरील पिकं पाण्यात गेली आहेत. तर यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. तलावाचं पाणी सांडव्यातून सोडण्याची मागणी देखील शेतकऱ्यांनी केली आहे.
आणि नंतर आत्ताच एक ब्रेकिंग बातमी येते. बातमी आहे, कोयना धरणात परिसरामध्ये पावसाचा जोर वाढलेला आहे. कोयना धरणाचं सकाळी 9 वाजता वक्र दरवाजे उघडणार असल्याची माहिती मिळतीये. नदीपात्रात पाण्याचा विसर्ग 10,000 क्युसेकनं सोडला जाणार असून कोयना धरणातील पायथा विद्युत गृहातून 1050 क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. सविस्तर अपडेट जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी किरण मोहिते आपल्यासोबत आहेत. किरण, आपण पाहतोय कोयना धरणाचे सकाळी 9 वाजता वक्र दरवाजे उघडणार असल्याचं कळतंय. सध्या काय परिस्थिती आहे पावसाची?
मनाली, कोयना धरण परिसरामध्ये गेल्या 3 दिवसापासून पावसाचा जोर वाढलेला आहे. आता सध्या कोयना धरणामध्ये 104 TMC एवढा पाणीसाठा आहे. पाणीसाठा पुरेसा जास्त असल्यामुळे आता कोयना धरण प्रशासनाने आता धरणातून पाण्याचा विसर्ग करण्याचा जो आहे तो निर्णय घेतलेला आहे. 9 वाजता धरणाचे 6 वक्र दरवाजे आहेत ते उघडण्यात येणार आहे आणि धरणातून 10,000 क्युसेसने पाण्याचा जो विसर्ग आहे तो सोडण्यात येणार आहे. गेल्या 24 तासामध्ये धरणामध्ये जवळपास 2800 क्युसेसने पाण्याची आवक झालेली आहे. त्यामुळे धरणामध्ये साठ्यामध्ये वाढ होत आहे. कोयना परिसरामध्ये 12 मिलीमीटर पावसाची तर नवजा आणि महाबळेश्वरमध्ये 8 आणि 2 अशा प्रकारे पावसाची नोंद झालेली आहे. एकंदरीतच पायथा विद्युतगृहातून 1080 क्युसेकने पाण्याचा विसर्ग पहिलाच सोडलेला होता. मात्र आता 9 वाजताही याच्यामध्ये वाढ करून 10,000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग केला जाणार आहे. त्यामुळे आता नदीकाठच्या गावाच्या नागरिकांना किंवा गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिलेला आहे. मनाली.
धन्यवाद किरण या सविस्तर माहितीसाठी. आणि या सगळ्या घडामोडीनंतर नमस्ते महाराष्ट्रमध्ये आज वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या.